उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या मंत्रालयातल्या कार्यालयाबाहेर महिलेनं तोडफोड केल्याची घटना समोर आली आहे. अज्ञात महिलेनं ही तोडफोड केली आहे आणि या तोडफोडीनंतर या महिलेनं घोषणाबाजी सुद्धा केली. या महिलेनं मंत्रालयाचा पास न करता सचिव गेटनं मंत्रालयात प्रवेश केला होता. या घटनेची पोलीस आयुक्तांनी गंभीर दखल घेतली आहे. दरम्यान यावर उपमुख्यमंत्री कार्यालयाकडून खुलासाही करण्यात आलाय. ही घटना काल संध्याकाळी पावणे सातच्या सुमारास घडलेली होती. यावेळी ही महिला पोलीस या ठिकाणी उपस्थित नव्हत्या, त्यामुळे या महिलेला पकडू शकलो नाही असा खुलासा उपमुख्यमंत्री कार्यालयाकडून करण्यात आलेला आहे. या प्रकरणात कालच तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. सध्या या महिलेची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. तर या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे. उपमुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री devendrafadnavis यांच्या मंत्रालयातल्या कार्यालयाबाहेर वेटिंग रूममध्ये या महिलेनं मोठी तोडफोड केली. त्या ठिकाणी असलेल्या कुंड्या अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या, तसंच devendrafadnavis यांच्या नावाची पाटी सुद्धा खाली पडलेली होती. अशा प्रकारे या महिलेनं या ठिकाणी मोठा गोंधळ घातला आणि हे सगळं या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला.
काय धिंडवडे उडतायत, कशा रीतीने प्रकरणं हाताळली जात आहेत, काय करतायत, कोणाचा या गोष्टीचा पायपोस कोणाच्या पायात नाही आहे. आणि हे महाराष्ट्रासारख्या पुरोगामी आणि प्रगत राज्यामध्ये व्हावं यावर कुठेतरी सत्ताधारी सारवासारव करताना दिसत आहेत. हे कुठेही लोकांना अपेक्षित नाही आहे आणि लोक चिडले, लोक थांबली आहेत. आता निवडणुका फार जवळ आल्या.
तर विरोधकांकडून ही प्रतिक्रिया आणि आलेली आहे. अनिल देसाई यांची ही प्रतिक्रिया होती. कायदा सुव्यवस्थेचा राज्यात बोजवारा उडाला अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. एकंदरीतच या घटनेविषयी आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या या घडामोडींवर लक्ष ठेवलेत. कृष्णात, अत्यंत महत्त्वाची आणि खळबळ उडवून देणारी खरं तरी घटना आहे. जसं आपण मघाशी म्हटलात की राज्याची सुरक्षा ज्यांच्या खांद्यावर आहे अशा गृहमंत्रालयांच्या गृहमंत्र्यांच्या कार्यालयाबाहेर ही घटना होणं हे निश्चितच काय म्हणायचं या घटनेला आणि काय नेमका खुलासा करण्यात आलाय?
अनुपमा, तू म्हणतेस त्याप्रमाणे मंत्रालयामध्ये आता सध्या तीस मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, परंतु गृहमंत्री devendrafadnavis यांच्या कार्यालयालाच का लक्ष करण्यात आलं आला हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण कार्यालयाच्या बाहेर आहोत. या ठिकाणी जे याच कार्यालयाच्या समोर, devendrafadnavis यांच्या कार्यालयासमोर मुख्य सचिव सुजाता सौनिक यांचं देखील कार्यालय आहे आणि दोन महत्त्वाच्या व्यक्ती ज्या सर्वोच्च आहेत त्या एका कार्यालयामध्ये असताना, समोरासमोर असताना उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या कार्यालयाच्या बाहेर जाऊन त्यांची नेमप्लेट काढली जाते, तोडफोड केली जाते, कुंड्या उद्ध्वस्त केल्या जातात, वेटिंग एरियामधल्या कुंड्या उद्ग उद्ध्वस्त केल्या जातात आणि एकंदरीतच कशा प्रकारचे एक राग जो आहे तो तिच्या मनामध्ये कोणत्या प्रकारचा आहे, काय हेतू आहे हे अद्याप समजलं नसलं तरी अठरा तास उलटलेले आहेत अनुपमा, तरी देखील संबंधित महिला कोण आहे याचा शोध mumbai पोलीस के घे पोलिसांकडून घेतला जात नाही. एका वेळी स्कॉटलंड यार्डशी तुलना होणाऱ्या या mumbai पोलिसांना अठरा तासानंतर संबंधित महिला कोणत्या गेटनं आली, तिचं नाव काय, तिच्याकडे पास नसताना ती कशा प्रकारे आत सोडण्यात आली, त्याचबरोबर जर उपमुख्यमंत्री कार्यालयाकडून खुलासा होतोय की संबंधित महिला पोलीस त्या ठिकाणी नसल्यामुळं तिला सो तिला पकडता आलं नाही, परंतु इतर पोलीस होते का, इतर कार्यालयीन कर्मचारी नव्हते का, इतर संपूर्ण गेटवर जाताना तिची तपासणी केली गेली नाही का, त्या असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. आणखी एक मुद्दा उपस्थित होतोय की ज्या प्रकारे तिची तोडफोड झाल्यानंतर तिची चौकशी देखील करण्यात आली, परंतु कुठल्याही प्रकारे केवळ एन सी दाखल करून घेण्यात आली त्यावेळी, परंतु आत्ता समजून आले की तिच्याकडे पास नव्हता आणि पास नसताना ती आत कशा प्रकारे आली आणि अठरा तासानंतर देखील संबंधित महिलाचा साधा मोबाईल क्रमांक देखील काल लिहून घेतला गेला नाही का तिला सोडताना, अशा प्रकारचे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तर आहेच, परंतु थेट गृहमंत्री यांचं कार्यालयच सुरक्षित आहे का?
होय.
संबंधित महिलाच्या महिला जर एखादा हत्यार घेऊन आले असतीस आणि वे अगदी दुपारच्या वेळेमध्ये आले असतील किंवा इतर कोणी देखील कोणते संबंधित पास न घेता अशा प्रकारे जर देशविघातक करणारी एखादी व्यक्ती असती तर काय घडलं असतं, अशा प्रश्नाचा प्रश्न जे आहेत ते निर्माण होत आहेत.
हं.
कारण यापूर्वी देखील mumbai वर अशा प्रकारची संकट येऊन गेलेले आहेत आणि काय जो सुरक्षा व्यवस्थेमधला जो निष्काळजीपणा आहे तो थेटपणे या निमित्तानं अनुपमा समोर आलेला पाहायला मिळतोय.
होय. खरंय. कृष्णात, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशीलवार माहितीसाठी. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. निश्चितच या घटनेमुळे राज्यामध्ये खळबळ उडाली आहे आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा या निमित्तानं आता पुन्हा एकदा चर्चेला येऊ शकतो.
Zee चोवीस तास.